आंबेडकर ह्या नावाला पण फार मोठं वलय आहे आणि त्या विचारांना 100% प्रमाण मानून बाळासाहेब अत्यंत ताकदीनं काम. काँग्रेसकडं असणारी जी मुस्लिम मतं होती ती आपोआप कमी झाली आणि मग जी काही यांच्यासोबत जोडली गेली, इकडं वंचितचा टक्का वाढला. आणि वंचित काय करू शकतं आणि किती नुकसान करू शकतं हे महाराष्ट्राच्या राजकारणात तरी मग शरद पवारांना माहिती आहे, उद्धव ठाकरेंना माहिती आहे, देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे, नितीन गडकरींना माहिती आहे किंवा काँग्रेसच्या नाना पटोलेंना, अशोक चव्हाणांना, बाळासाहेब. त्याला कर्तृत्वाची जर जोड मिळाली तर आपलं प्रतिनिधित्व ते स्वतःही निर्माण करू शकतात, एवढी ताकद तर नक्कीच त्यांच्यामध्ये आहे. प्रकाश आंबेडकर खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणातलं फार मोठं नाव आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घराण्याचा, विचारांचा आणि कर्तृत्वाचा वारसा खरं तर बाळासाहेब आंबेडकरांना लाभलेला आहे. भारिप बहुजन महासंघाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणात, मग ते अकोल्यात असतील किंवा विदर्भात आपण म्हणूया, त्यांच्या राजकीय राजकारणाची कारकीर्द तशी महाराष्ट्राला जास्त दिवस अनुभवता आलेली नाही. कारण ते जरी खासदार राहिलेले असले किंवा त्यांचं जे काही भूमिका असायच्या म्हणजे पक्षवाढीसाठीच्या किंवा ह्या, हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ताकदीनं त्या ठिकाणी यश मिळवेल किंवा यश मिळवलं गेलं अशा झाल्या नव्हत्या. कारण एक दोन पॉकेट सोडले तर महाराष्ट्राच्या इतर तालुक्या जिल्ह्यामध्ये वेगळ्या वेगळ्या राजकीय पक्षांचं आणि खास करून प्रस्थापित पक्षांची मक्तेदारी होती. मग वंचित समाजाचा नेता म्हणून ज्या समाजाचं ते नेतृत्व करतात बहुतांश तोच समाज त्यांच्या पाठीशी प्रामुख्यानं आहे. परंतु मधल्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचा प्रयोग करण्यात आला आणि सगळे SC, ST आणि खास करून OBC, काही ओपन मधले सुद्धा, मायनॉरिटीमधले खास करून सगळी लोक बाळासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आंबेडकर ह्या नावाला पण फार मोठं वलय आहे आणि त्या विचारांना 100% प्रमाण मानून बाळासाहेब अत्यंत ताकदीनं काम करतात. कारण त्यांच्या कामाची पद्धत, माझे मधल्या काळामध्ये बरेच चांगले संबंध असल्यामुळं मी ते जवळून पाहिले आणि प्रत्येकाला ते ज्या पद्धतीनं समजून घेतात, त्यांच्यासोबत डायलॉग करतात किंवा ते प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला आपली भूमिका समजून सांगत असताना त्याचीही भूमिका ऐकून घेत असतात, हे मी जवळून पाहिलेलं आहे, अनुभवलंय. त्याच्यामुळं त्यांच्याविषयी प्रत्येक समाजामध्ये प्रचंड आदरच आहे. पण आता महाराष्ट्राच्या राजकारणाचं काय होणार?
अशी ज्यावेळेस चर्चा होत होती त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीने 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचा परफॉर्मन्स दाखवला, जेवढी काही मतं घेतली ना वंचित बहुजन आघाडीने, कित्येक खासदार पाडले. आता ते पडले म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीचे, भाजपला झटका बसायला पाहिजे होता, परंतु तो का बसला नाही हे तुम्हाला माहितीच आहे. जो विरोधकाचा विरोधक असतो तो आपला कधी मित्र होऊन जातो आणि मतं आपल्याला त्याचा फायदा होतो. कारण महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या राजकारणामध्ये प्रादेशिक पक्ष जर काही 2-3 सोडली तर सगळे राष्ट्रीय पक्ष आहेत आणि राष्ट्रीय पक्ष मग एकीकडे जर काँग्रेस असेल ताकदीनं तर दुसरीकडे विरोधात भाजप आहे. मग काँग्रेसचे सहयोगी पक्ष, भाजपचे सहयोगी पक्ष, मग काँग्रेससोबत राष्ट्रवादी असायची किंवा पुरोगामी म्हणून ज्या ज्या काही पक्ष त्यांच्यासोबत जोडले जायचं तो एक गट असायचा. दुसऱ्या बाजूला भाजप, पूर्वी त्यावेळेस शिवसेना होती किंवा त्यांचे जे काही वैचारिक सहयोगी पक्ष यांच्यासोबत सगळा पुरोगामी गट काँग्रेस आणि या लोकांसोबत असायचा. भले काँग्रेसवाले किंवा राष्ट्रवादीवाले पुरोगामी म्हणून कुणाला जवळ करत नव्हते, आजही करतात का माहीत नाही मला. तसं भाजपमध्ये तसं नाही, किंवा भाजपच्या सोबत RSS नावाचा एक त्यांचा विचाराचा एक सक्षम अशी फळी असणारा वर्ग आहे, ते तुम्ही नाकारू शकत नाही. मग महाराष्ट्राच्या जर जातनिहाय जर विचार केला तर मराठा समाज जेवढा प्रामुख्यानं लोकसंख्येने जेवढा काँग्रेस राष्ट्रवादी आणि यांच्यासोबत आहे तेवढाच तो यांच्यासोबत सुद्धा आहे. इतर OBC मधला समाज असेल, SC ST मधला समाज हा विभागला गेला, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यांच्यापेक्षा पर्याय म्हणून दुसरा म्हणजे काय असावा, तर ह्या दोन्ही पक्षात तिसरा पर्याय नेहमी उभा राहायचा. मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने बाळासाहेब आंबेडकर तथा प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचित बहुजन आघाडी, मग त्यावेळेस MIM त्यांना जोडली गेली. MIMचा सुद्धा फार मोठा मुस्लिम मायनॉरिटीचा मताचा टक्का त्यांनी जवळ ओढण्याचा प्रयत्न केला. पण जशी MIM वंचित सोबत आली तशी काँग्रेसकडे असणारी जी मुस्लिम मतं होती ती आपोआप कमी झाली आणि मग जी काही यांच्यासोबत जोडली गेली इकडं वंचितचा टक्का वाढला. आणि वंचित काय करू शकतं आणि किती नुकसान करू शकतं हे महाराष्ट्राच्या राजकारणात तरी मग शरद पवारांना माहिती आहे, उद्धव ठाकरेंना माहिती आहे, देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे, नितीन गडकरींना माहिती आहे, किंवा काँग्रेसच्या नाना पटोलेंना, अशोक चव्हाणांना, बाळासाहेब थोरातांना आणि राज ठाकरे साहेबांना सुद्धा. आता यांचं सगळ्यांचं झालं, मग आता राज ठाकरे साहेबांचा अजून एक स्वतंत्र पक्ष आहे, त्यांची पण एक हवा होती. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये राज ठाकरे साहेबांची हवा जी सुरुवातीच्या काळात होती ती हळूहळू हळू, त्यांच्या सभेला गर्दी असते पण दर्दींची संख्या नाही, मताचं तर काही बोलायचंच नाही. कार्यकर्ते त्यांचे कट्टर आहेत, त्यांच्या त्यांच्या परीनं बिचारे सगळे प्रयत्न करतात आणि सगळ्या पक्षात आपलीच माणसं आहेत हो. म्हणजे ही काय बाहेरची परप्रांतीय माणसं नाहीत, काही टक्केवारी सोडली तर. आता गुजरात्या मारवाड्यांनी सगळ्या पक्षांवर ताबा मारला ही गोष्ट वेगळी, परंतु या महाराष्ट्रामध्ये जर प्रकाश आंबेडकर या वादळाबरोबर किंवा त्यांच्याबद्दल चर्चा करायची म्हटलं तर आता मोदींविरोधात किंवा भाजप विरोधात, RSSच्या आयडिओलॉजी विरोधात सगळे विरोधी पक्ष आता एकत्र आलेत. इंडिया आघाडी स्थापन केली. बाळासाहेब आंबेडकरांनी तशी माननीय उद्धव ठाकरे साहेबांसोबत शिवसेनेसोबत युती केली, जशी संभाजी ब्रिगेडने आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत युती केली. पण बाळासाहेब हे शिवसेनेसोबत आहेत, अर्थात इंडिया आघाडीत आहेत, परंतु अधिकृत त्यांना तशी मान्यता नाही, त्यांना स्वतःची मान्यता त्यांना अपेक्षित आहे. आणि काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल, खास करून त्यांना पूर्वी घेण्यासाठी इच्छुक नव्हते, कारण त्यांचे लोक पाडलेत. बघा, सोलापूरमध्ये सुशील कुमार शिंदे साहेब आणि बऱ्याच ठिकाणी, म्हणजे मी पुढच्या वेळेस ज्यावेळेस या मुद्द्यावर बोलेल त्यावेळेस आकडेवारीनं सांगण्याचा मी प्रयत्न करेल किती नुकसान केलं म्हणजे ह्या प्रस्थापितांचं, म्हणून सगळे गडबडलेत. आता बाळासाहेबांच्या पायावर डोकं ठेवण्याची सगळ्या ह्या विरोधकांची सुद्धा तयारी असेल, मनात दाखवत नसतील, परंतु त्यांना हे करावं लागेल. त्याचं कारण असं आहे उपद्रव्य मूल्य. कारण जोपर्यंत तुम्ही तुमचं उपद्रव्य मूल्य दाखवत नाही ना तोपर्यंत ह्याही लोकांना किंमतच नाही कळत. मनात म्हणजे बघा, मनात आलं तर तुम्ही संघर्षच उभा केला पाहिजे, जो केला बाळासाहेब आंबेडकरांनी. जर आता इंडिया आघाडीमध्ये ह्या काँग्रेसवाल्यांनी, राष्ट्रवादीवाल्यांनी किंवा शिवसेनेच्या माध्यमातून ते जर याच्यामध्ये हे झाले, शेवटी त्यांना कुणाचाच आधार घ्यायची गरज नाही. बाळासाहेब स्वतःही एवढे सक्षम आहेत, सगळ्या नेत्यांसोबत ते चर्चा करू शकतात. कारण इंडिया आघाडीतले बरेच नेते, म्हणजे जसे राज्यातल्या नेत्यांसोबत बाळासाहेबांचे संबंध आहेत, तसं बिहारचे नितीश कुमार साहेब असतील किंवा इतर लोक असतील, यांच्यासोबत त्यांचे चांगले संबंध आहेत, ते कुणालाही भेटू शकतात, बोलू शकतात. पण ज्या दिवशी ते इंडिया आघाडीत सहभागी होतील, तुम्हाला सांगतो, देशाचा प्रधानमंत्री ठरवण्याची ताकद आंबेडकर चळवळीमध्ये सुद्धा आहे, हे विसरून चालणार नाही. म्हणजे त्या समाजाला यथोचित प्रतिनिधित्व जे अपेक्षित असतं ते मिळालंय का नाही माहित नाही, तुम्हालाच माहिती आहे. कारण आठवले साहेबांची भूमिका आणि आठवले साहेब भाजपमध्ये असलेलं स्थान, जरी मंत्रिपदावर असले तरी सगळ्या समाजाला ते मिळालं का, तर हा संशोधनाचा विषय. त्या त्या वेगळ्या वेगळ्या पक्षात समाजाला मिळतच असतं, ती त्या पक्षाची सुद्धा गरज आहे. पण बाळासाहेब क्रांती करतील अशी सध्या महाराष्ट्रामध्ये तरी तशी गरज आहे. आणि शेवटी हे बघा, विद्वत्तेला कर्तृत्वाची जर जोड मिळाली तर आपलं प्रतिनिधित्व ते स्वतःही निर्माण करू शकतात, एवढी ताकद तर नक्कीच त्यांच्यामध्ये आहे आणि ती ताकद त्यांना त्यांच्या कर्तृत्वाने मिळालेली आहे. आणि हे कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी भविष्यात राजकारण आपल्याला समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, मला एवढंच म्हणायचं आहे, इंडिया आघाडीतला बाळासाहेब आंबेडकरांचा अर्थात प्रकाश आंबेडकरांचा प्रवेश ही महाराष्ट्रातून सगळ्यात जास्त खासदार देण्याची सुद्धा दिल्लीला त्या ठिकाणी फार मोठी संधी आहे. फक्त ती आता कशी मिळवतात, कशी सगळे नेते त्याच्यावर ठरवतात, कसे त्याच्यावर बसतात आणि मग हे जे काही खाते वाटप असेल, म्हणजे खाते वाटप म्हणजे जागेचं वाटप असेल किंवा इतर गोष्टी आहेत, ह्या चर्चातून बार्गेनिंग पॉवर ज्याची जास्त आहे किंवा जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी असं म्हणल्यासारखं आहे. आणि सध्या कुठल्याही राजकारण्याला, मग ते प्रस्थापित पक्षाचे असो द्या किंवा कुणीही, निवडणुका बरेच दिवस झालेल्या नाहीत, त्याच्यामुळे कुणीही सांगू शकत नाही माझ्याकडे किती मत आहेत आणि मी किती मिळवू शकतो. पक्षांची फुटतूट झालेली आहे, ही अजून गोष्ट वेगळी आहे आणि याच्यातून आपल्याला महाराष्ट्रामध्ये काय होईल ते भविष्यात कळेलच. पण बाळासाहेब आंबेडकर वंचितच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जर इंडिया आघाडीमध्ये ते सहभागी झाले तर तुम्हाला माहिती आहे काय होईल. गाव गाड्यापासून वाडी वस्तीपासून सगळी लोक जोडली जातील आणि त्याचा मग इंडिया आघाडीला कितपत या प्रस्थापित सत्ताधाऱ्यांच्या ताकदीपुढे फायदा होईल. परंतु महाराष्ट्रात नक्कीच बदल घडेल आणि देशाचा प्रधानमंत्री बदलण्याची ताकद ह्या इंडिया आघाडीत असू शकते असं म्हणायला हरकत नाही. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.